नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज या व्हिडिओमध्ये आपण दर अमावस्येला करता येतील असे एकूण 7 प्रभावी आणि महत्त्वपूर्ण उपाय जाणून घेणार आहोत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती येते, घरामधल्या इडापिडा नकारात्मकता नष्ट होऊन जातात आणि या उपायांचा प्रभाव देखील आपल्या संपूर्ण कुटुंबावर, आपल्या घरावर दीर्घकाळ टिकून राहतो. तेव्हा सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक मराठी महिन्याची महिना अखेर ही अमावस्या म्हणून ओळखली जाते. चंद्र देखील या दिवशी गैरहजर असल्यामुळे या दिवशी रात्री सगळीकडे काळोख पसरलेला असतो. बाकी या दिवसाला अशुभ मानण्याची अजिबात गरज नाही. अमावस्येच्या दिवशी नदीतीरी स्नान तसेच दानधर्म, जप तप, पितरांची पूजा इत्यादी गोष्टी करणं महत्त्वाचं मानलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला रोजच्यापेक्षा अर्धा तास लवकर उठायचं आहे, जेणेकरून आपली दररोजची कामं आणि अमावस्येचे उपाय या दोन्ही गोष्टींची वेळ आपल्याला योग्य पद्धतीने साधता येईल. घर आणि अंगण सर्व काही स्वच्छ करून घ्यावं. कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावावी. घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा दोन वेगवेगळ्या कापडांनी स्वच्छ पुसून घ्यावा. दाराबाहेर केर कचरा किंवा पसारा असेल तर तो काढून टाकावा. त्यानंतर आंघोळ करावी. रांगोळीमध्ये थोडंसं पीठ मिसळून रांगोळी काढून घ्यावी. दारावर हळदीचं एक स्वस्तिक काढावं. त्यानंतर सूर्य उगवतो त्यावेळेस सूर्याला तांब्याच्या भांड्यातून अर्घ्य द्यावे. ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा. रविवारी अमावस्या आली तर तुळशीला पाणी घालू नये. इतर कोणत्याही दिवशी अमावस्या आली तर त्या दिवशी तुम्ही तुळशीला पाणी घालू शकता. देव्हाऱ्यातील देवांना हळद आणि लिंबूची पेस्ट किंवा उटणं लावून आंघोळ घालावी. शिवलिंग असेल तर त्याच्यावर अष्टगंध किंवा चंदनाचा लेप लावावा. सर्व दोष यामुळे नष्ट होतात. स्वयंपाकघरातील गॅस शेगडी, ओटा स्वयंपाकानंतर नीट स्वच्छ करा व पाणी ज्यामध्ये ठेवतात ती भांडीसुद्धा तुम्हाला या दिवशी स्वच्छ करून घ्यायची आहे. पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ एक पंती व 7 तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे. तर पंती लावून घ्यायची, त्या दिव्याच्या वातीचं तोंड दक्षिणेला येईल अशा पद्धतीने ते पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ ठेवायचं आणि एका छोट्याशा प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला 7 अखंड तांदूळ ठेवायचे आहे. त्याला हळदी कुंकू वगैरे काहीच वाहायचं नाही. सकाळी तुमचा स्वयंपाक चालू असतो तेव्हा गॅसच्या एका शेगडीवर तुम्ही शिजल्यानंतर एक वाटीभर भात होईल एवढ्या तांदळाचा अळणी भात शिजवून ठेवायचा किंवा मग सकाळी सकाळी गडबड राहत असेल तर सगळा स्वयंपाक वगैरे आटोपू द्या, तुमची गॅस शेगडी, किचन ओटा सगळं काही स्वच्छ झालं की तुम्ही एखाद्या लहानशा पातेल्यामध्ये तो अळणी भात शिजवून ठेवू शकता. भात शिजला, थोडासा थंड झाला किंवा कोमट झाला की तुम्ही काय करायचं, एखाद्या पेपरवर किंवा पत्रावळीवर तो भात असा गोलाकार पद्धतीने ठेवायचा. हवं तर एखाद्या वाटीत भरा आणि मग ती वाटी त्या पेपरवर किंवा द्रोणावर, पत्रावळीवर पालथी करा.
जेणेकरून गोलाकार अशी तिची मूद पडेल आणि त्याच्यावर थोडंसं म्हणजे 1-2 चमचे दही टाकायचं आणि हा दही भात तसेच एक ग्लासभर पाणी तुम्हाला एकतर तुमच्या पितरांच्या फोटोसमोर, टाकासमोर किंवा मग दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने बाहेर ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून बाहेर असणारे पशुपक्षी किंवा कावळे वगैरे असतात ते खाऊन जातील. ज्या ज्या वेळेस अमावस्या खास करून उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये येते तर उन्हाळ्यामध्ये सगळीकडे रखरखीत ऊन असतं, पाण्याची गरज सर्वांना भासते. आपण घरात राहून सुद्धा किती वेळा पाणी पितो, तेव्हा बाहेर फिरणारे जे काही प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांचाही जीव पाणी पाणी करत असतो. पाण्याच्या शोधात ते इकडे तिकडे फिरत असतात. जोपर्यंत पावसाळा लागत नाही म्हणजे चैत्र ते आषाढ हे जे काही 4 महिने असतात त्यावेळेस खरं तर प्राण्यांची पक्ष्यांची पाण्यासाठी वणवणच होते, कसोटी होते. तर तुम्ही मातीच्या वेगवेगळ्या भांड्यांमध्ये हे पाणी तुम्ही जागोजागी भरून ठेवलं की जिथे खरोखर पक्षी येतात, प्राणी येतात, बागबगीचांचं ठिकाण म्हणा किंवा मंदिरांचं ठिकाण म्हणा, काही झाडं असतील, आपल्या घराची गच्ची असेल किंवा जिथे तुम्हाला माहिती आहे की इथे पक्षी येणार म्हणजे येणार, तर तिथे तुम्ही ते पाणी भरून ठेवा. पाण्याचं पुण्य कधीही वाया जात नाही, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच कुठे ना कुठे कामात येतील. जलदान हे सर्वश्रेष्ठ दान किंवा सगळ्यात महान पुण्य कशाचं असेल तर ते म्हणजे पाण्याचं असंही म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही या पुण्याचा लाभ घ्यायला अजिबात विसरू नका. बघा, अमावस्येला एक वेळ देवकार्य मागे राहिले तरीही चालेल, पण पहिला मान पितरांना द्यावा. या दिवशी आपण पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी म्हणून पितृ अष्टक किंवा गीतेतला एखादा अध्याय वाचू शकतो, हरिपाठ देखील म्हणू शकतो किंवा मोबाईलवर ऐकला तरीही चालेल. घरातील नकारात्मकता जावी म्हणून पेटत्या गोवरीवर थोडेसे तूप आणि तांदूळ तसेच थोडासा गूळ टाकून त्याची धुनी घरभर फिरवावी किंवा हे जमणार नसेल तर निदान एका पंतीमध्ये थोडेसे तांदूळ व त्यावर कापूर प्रज्वलित करून तो धूप तुम्हाला घरभर फिरवायचा आहे. सायंकाळी घराबाहेर म्हणजेच आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आणि तुळशीमध्ये एक एक दिवा आपल्याला लावायचा आहे. देवघरात सुद्धा दिवाबत्ती करून पिण्याचं पाणी साठवलेल्या भांड्यापाशी सकाळी आपण जे तांदूळ ठेवले होते 7 तांदूळ, तर ते शिवलिंगावर आपल्याला संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस वाहून द्यायचे आहे. महामृत्युंजय मंत्र देखील म्हणायचा आहे. आता काहींच्या घरी शिवलिंग नसेल तर त्यांनी ते तांदूळ घेऊन जवळच्या एखाद्या शिवमंदिरात गेले आणि तिथे वाहून दिले तरीही चालेल. मग तिथेच तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणू शकता. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, घरातील विघ्न आणि पीडासुद्धा टळतात. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळला की त्यावेळेस काय करायचं, एक पाण्याचा नारळ घेऊन तो मुख्य दाराबाहेर घेऊन उभं राहायचं व नारळाची शेंडी दरवाजाकडे दिसेल अशा प्रकारे तो नारळ दोन्ही हातात पकडायचा. दाराच्या वरच्या चौकटीपासून ते खाली उंबरठ्यापर्यंत 7 वेळा एखाद्याची नजर आपण काढतो त्याप्रमाणे हा नारळ उतरवायचा आहे. नंतर उंबरठ्यामध्ये तो नारळ फोडून बाहेर मुंग्या किंवा छोटे किडे येतात अशा ठिकाणी तुम्ही तो नारळ टाकून देऊ शकतात. 4 रस्ते जिथे एकत्र मिळतात तिथेही तुम्ही टाकून देऊ शकतात. बाकी काही ठिकाणं तुमच्याकडे नसतील म्हणजे नाही शक्य होते हा नारळ बाहेर वगैरे टाकणं, तर तुम्ही तो सरळ कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्याचा प्रसाद वगैरे अजिबात खायचा नाही.
अमावस्येला घरामध्ये भांडणं करू नये, मांसाहार करणे टाळावे, परान्न टाळावे. लक्ष्मीकारक तिथी असल्यामुळे सायंकाळी पैसे कोणालाही देऊ नये. उलट या वेळेमध्ये माता लक्ष्मीची पूजा करावी, शुभंकरोती म्हणावे, लहान मुलांना सुद्धा शुभंकरोती म्हणायला लावावे. देवी लक्ष्मीला या दिवशी तांदळाच्या खिरीचा नैवेद्य अवश्य दाखवावा. मोड आलेले धान्य या दिवशी खाऊ नये. अमावस्या समजा सोमवारी आली तर नारळाचा तो उपाय करताना फक्त दारावरून नारळ उतरवायचं आणि न फोडताच तो नारळ कचऱ्यामध्ये किंवा बाहेर फेकून द्यायचा. अमावस्या समजा शनिवारी आली तर दिवसा कास्याच्या एका लहान वाटीमध्ये गोडे तेल घेऊन त्यामध्ये आपला चेहरा पाहायचा व ते तेल दान करून द्यायचे. याला सावली दान करणे असं म्हटलं जातं. यामुळे काय होतं, आपल्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी घुसलेली आहे किंवा ज्या काही इडापिडांचा त्रास आपण सहन करत आहोत तर त्या सगळ्या निघून जातात. मग त्या तेलाचा दिवा तुम्ही घराबाहेर किंवा विहीर, नदी यासारख्या पाण्याच्या ठिकाणी लावून देऊ शकतात. कुणी कुणी काय करतं, शनी मंदिरामध्ये हे तेल आपल्या घरातील पुरुषांबरोबर पाठवून देतं. म्हणजे स्त्रियांनी समजा अशी सावली दान केलेली असेल तर स्त्रिया काही शनी मंदिरात जाऊ शकत नाही, तर घरातले पुरुष जाऊ शकतात आणि पुरुषांनी स्वतःच हा उपाय केलेला असेल तर पुरुषांनी हे तेल घेऊन शनी मंदिरात जायचं आणि तिथे हे सावली दान केलेलं तेल दिव्यामध्ये टाकून तो दिवा तिथे प्रज्वलित करून द्यायचा. यानंतर अजून एक उपाय असा आहे, हट्टी आणि नेहमी किरकिर करणाऱ्या लहान बाळांची किंवा कोणत्याही वयाच्या मुलांची, मुलींची, महिलांची, पुरुषांची या दिवशी मीठ मोहरीने नजर अवश्य काढावी. ही दृष्ट आपल्याला दाराच्या उंबऱ्यामध्ये काढायची असते, पण अगदीच त्यासाठी उंबऱ्यावरच बसलं पाहिजे असंही काही नाही. उंबऱ्याच्या आतमध्ये ज्याची दृष्ट काढायची आहे त्याने बसावं आणि जो दृष्ट काढणार आहे त्याने उंबऱ्याच्या बाहेर उभं राहावं आणि त्या व्यक्तीची दृष्ट काढल्यानंतर त्या व्यक्तीने बाहेरच्या बाहेरच एका वाटीत पाणी घेऊन त्यामध्ये मीठ मोहरी टाकून ते फेकून द्यावं, जेणेकरून बाहेरच्या बाहेर ती दृष्ट आपण काढून फेकून दिली असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर ज्याची दृष्ट काढली त्यानेही आणि ज्याने दृष्ट काढली त्यानेही आपले हातपाय स्वच्छ धुवावे आणि देवाला नमस्कार करावा. अगदीच लहान बाळं असतील, म्हणजे जी बाळं अजून स्वतः उठूनही बसू शकत नाही एवढ्या लहान बाळांची अशी दृष्ट काढलेली असेल तर मग त्या बाळाचे तुम्ही थोडेफार हातपाय पुसून घेतले तरीही चालेल. अमावस्या ही पितरांना समर्पित असलेली तिथी असल्यामुळे गव्हाच्या कणकेचा एक दिवा बनवायचा. कणिक मळताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर अळणी कणकेचा एक दिवा बनवून त्यामध्ये एकेरी वात आणि तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा. त्याची वात दक्षिणेकडे येईल या प्रकारे तो दिवा आपल्याला लावून द्यायचा आहे. तर दिवा तुम्ही एखाद्या पेपरवर ठेवू शकता किंवा खाली थोडंसं धान्य पसरवून किंवा गव्हाचं पीठ टाकून त्याच्यावर तो दिवा ठेवून तो प्रज्वलित करून दिला आणि पितरांच्या नावाने तुम्ही एक प्रार्थना केली की हे पितरांनो, आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि आमची चूक तुमच्या पदरात घेऊन आपल्या घरावर नेहमी तुमची कृपादृष्टी राहू द्या, जेणेकरून घरामध्ये कोणत्याही प्रकारचा पितृदोष राहणार नाही. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्ही अमावस्येची माहिती आणि उपाय ऐकले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.